जनसेवा पतसंस्थेची पंधरा कोटींच्या ठेवीकडे वाटचाल, आर्थिक वर्षात सोळा लाखांचा नफा. पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथील जनसेवा पतसंस्था अल्पावधीतच नावारूपाला आली असून संस्थेच्या ठेव रकमेत तब्बल पंधरा कोटींच्या टप्प्याकडे वाटचाल सुरू आहे. चालू आर्थिक वर्षात संस्थेला सोळा लाखांचा निव्वळ नफा झाला असून सभासदांना दहा टक्के डिव्हिडंट वाटप करण्यात येणार असल्याचं संस्थापक चेअरमन बाबासाहेब साळुखे यांनी सांगितलं.
मी चेअरमन बाबासाहेब मानसिंग साळोखे, कोतोली. आज अ, दहावी वार्षिक साधारण सभा खेमेच्या वातावरणात पार पडली. संस्थेची वार्षिक उलाढाल एक्केचाळीस कोटी बेचाळीस लाख ब्याऐंशी हजार रुपये एवढी झाली असून संस्थेच्या या वर्षीचा निव्वळ नफा सोळा लाख पाच हजार नऊशे नव्वद रुपये झालेला आहे. तरी सर्व संचालक, सर्व कर्मचारी, सर्व ठेवधारक व हितचिंतक यांचे अमूल्य सहकार्य लाभले, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
संस्थेचे चेअरमन माननीय बाबासाहेब साळोखे यांनी चिकाटी, काटकसर आणि प्रामाणिक कामगिरीच्या जोरावर संस्थेला मोठ्या उंचीवर पोहोचवलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था सतत प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं सभेत गौरवोद्गार प्रमुख पाहुणे के डी पाटील गुरुजी यांनी काढले. संस्थेची दहावी वार्षिक सभा उत्साहात पार पडली. या सभेत सभासदांच्या पाल्यांचा व पदाधिकाऱ्यांचा विशेष सत्कार करून गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन बाबासाहेब साळुखे यांनी केले. जनरल मॅनेजर संदीप वरपे यांनी अहवाल वाचन केले, तर आभार व्हाईस चेअरमन जालिंदर कांबळे यांनी मानले. या सभेला मोठ्या संख्येने सभासद, पदाधिकारी व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. यावेळी जनसेवा सहकारी दूध संस्थेची देखील वार्षिक सर्वसाधारण सभा भीमराव बाबूराव पाटील व प्रमुख पाहुणे मारुती शेलार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. चेअरमन दगडू पाटील यांनी दूध संस्थेला पंच्याण्णव हजार रुपयेचा नफा झाला असल्याचं सांगितलं. व्हाईस चेअरमन अभिजित चौगुले आदींसह संचालक, सभासद उपस्थित होते. प्रास्ताविक संस्थापक चेअरमन बाबासो साळोखे, अहवाल वाचन सचिव संदीप जयसिंग वरपे, आभार प्रकाश आंगटेकर यांनी मांडले. यावेळी देवाप्पा मस्कर, संदीप मगदूम, विलास पाटील, शरद चौगुले, विलास चौगुले, महादेव चौगुले, पांडुरंग कुंभार आदींसह संचालक मंडळ, कर्मचारी व सभासद उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरिंगे, कोल्हापूर.